Wastage of time. Paper, T V media या ज्या संस्था आहेत या नको असलेल्या नेत्याच्या जाहिराती करतात. नेते पण त्या जाहिराती पेड न्यूज देऊन जाहिरात करतात, बॅनरबाजी करतात आणि त्यामुळे ते लोकप्रिय आहेत असं होत नाही. त्यांच्या भोवती जमा होणारे लोक जे असतात कार्यकर्ते नावाचे, ते लालचग्रस्त आणि भयग्रस्त असतात, तेवढेच लोक त्यांच्यासमोर येतात आणि तो नेतासुद्धा निर्बुद्ध असल्यामुळे त्याला समजत नाही, तो गैरसमज करून घेतो की आपण लोकप्रिय आहोत. अजिबात नाही, कारण त्याची परीक्षा जेव्हा निवडणुकीमध्ये होते त्याला साधे पस्तीस टक्के पास मार्का एवढे सुद्धा मतदान होत नाही. आता त्याच्यावर सैनिक समाज पार्टी जेव्हा सकारात्मक रोज व्हिडिओ आणि लेख जारी करते, आप सुशिक्षित, इमानदार, टॅलेंटेड नागरिकांच्या लोकप्रियतेचा संग्रह वाढत चालला आहे. सैनिक समाज पार्टी ही पॉझिटिव्ह विचारधारा मांडत आहे. सैनिक समाज पार्टीच्या लाखो चाहत्यातून, श्रोत्याकडून लाईक व्ह्यू येतात, हजारो व्ह्यू येतात. याचा अर्थ सैनिक समाज पार्टीची वाटचाल दमदार आहे आणि लोकप्रियतेकडे वाटचाल करत आहे. लोकप्रिय लोकप्रियता वाढत चाललेली आहे, कारण सैनिक समाज पार्टी ही केवळ आम समाजाच्या हितासाठी आहे आणि आम समाजातील नागरिकांना हिंमतबाज बनवण्यासाठी आहे आणि हिंमतबाज बनवण्याला धैर्यशील नागरिक, सुशिक्षित, सुज्ञ नागरिक हा या सध्याच्या चाललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये समाजाची जी घुटन चालू आहे त्याच्यातून बाहेर येत चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीला सोशल मीडिया हे एक असं साधन प्राप्त झालेलं आहे. त्या साधनाचा पुरेपूर उपयोग करून सैनिक समाज पार्टी लोकप्रियतेच्या शिखरापर्यंत चाललेली आहे. तुकाराम डफळसारखे हे असे ग्राउंड लेवलवर काम करणारे पण नेते आहेत, जेणेकरून की समाजामध्ये रोज लाखो लोकांपर्यंत पोहोचण्याचं ध्येय साध्य होत चालले आहे. याप्रमाणे समाज हा आपलं रोजचं रुटीन काम करतो, सुज्ञ समाज रुटीन काम करतो, आपल्या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी उच्च शिक्षित करण्याचं ध्येय साध्य करतो आणि तो कोणत्याही राजकारणावर अवलंबून नाही. त्याच्यावर तो भरोसा करत नाही आणि त्यामुळे या समाजाचा पर्यायाने देशाचा विकास करण्यास आम समाजातील सुशिक्षित नागरिकच हातभार लावत आहे. त्यामुळे या सैनिक समाज पार्टीची जी पॉझिटिव्ह विचारधारा चालू आहे त्या पॉझिटिव्ह विचारधारेप्रमाणे ही समाज, आजचा समाज नक्की एकत्र येणार आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे खास सरकार सत्तेवर बसवणार आहे. डिस्टिंग्विश सत्तर टक्के मार्क मिळून पास होणारे उमेदवार निवडून जाणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा जो ला व्हिडिओ आणि ऑनलाईन प्रचार आहे तो लाखो लोकांपर्यंत पोहोचत चालल्यामुळे समाजामध्ये सुधारणा होत चाललेली आहे. समा सुधारलेला समाज एकत्र होत चालला आहे. सुधारलेला नागरिक सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. त्यामुळे हे जे पेपरवाले किंवा मीडियावाले असतील ते अननेसेसरी वेस्टेज ऑफ टाईम करतात आणि नको त्या नेत्याच्या जाहिराती करतात, बॅनरबाजी करतात, त्यांनी काही होणार नाही. कारण यामध्ये एक निळू फुले यांनी एक डायलॉग मारला होता की तमाशाने समाज बिघडला नाही तसंच कीर्तनाने सुधारला नाही. म्हणजे याप्रमाणे राजकारणाने हा समाज सुधारलेला नाही, देश सुधारलेला नाही. उलट सुज्ञ समाज या राजकारण्यामुळं नासणार पण नाही, कारण ते स्वावलंबी आहे, सुज्ञ आहेत आणि ते आपला विकास करत आहेत तसंच देशाचा विकास करत आहे. अशाच लोकांना, अशा समाजाला, अशा सुज्ञ नागरिकांना एकत्र करण्याचं कार्य सैनिक समाज पार्टी करत राहणार आहे. त्यामुळे सुज्ञ आणि सुशिक्षित नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.